नमस्कार, माझे नाव आराध्या कल्याण रेंगडे. मी या नाटकात मी या नाटकात पूजा झाले आहे. नमस्कार, माझे नाव ईश्वरी प्रभाकर चव्हाण. मी या नाटकात हिराचे पात्र घेतले आहे. नमस्कार, माझे नाव तेजस्विनी कैलासराव चव्हाण. मी या नाटकात शिवकन्याचे पात्र घेतले आहे.
नमस्कार, माझे नाव आराध्या गजानन चव्हाण. मी या नाटकात आजीचे पात्र स्वीकारले आहे.
नमस्कार, माझे नाव समृद्धी कुंडलिकराव चव्हाण. मी या नाटकात सुमनचे पात्र स्वीकारले आहे. नमस्कार, माझे नाव वैष्णवी विठ्ठल. मी या नाटकात जिजाऊ जिजामाताचे पात्र स्वीकार.
नमस्कार, माझे नाव साक्षी. मी आज सूत्रसंचालन करणार आहे. शिवजयंती निमित्त काही विद्यार्थ्यांनी भाषण घेतले आहेत. त्यांचे भाषणाचे सुरुवात करू. पहिल्यांदा वर्ग पाचव्या मधून आराध्या अजय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले, त्यांच्या माताचे नाव जिजाऊ मासा जिजाऊ जिजाऊ मासाहेबांनी त्यांना बालपणापासूनच राम, कृष्ण, अर्जुन, रामायण, महाभारत या पराक्रमाच्या गोष्टी सांगून त्यांना बालकडू पाजवले होते. म्हणूनच त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात रायरेश्वराच्या मन, मन, मंदिरात
हिंदवी स्वराज्य
हिंदवी स्वराज्य स्थापण्याची शपथ घेतली होती. ज्या वेळात बालकाच्या हातातून खेळणं सुटत नाही त्या त्या वेळात त्यांनी मुघलांना उलथून टाकण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती दुर्दम्य इच्छाशक्ती आणि याच इच्छाशक्तीच्या बळावर त्यांनी पहिला किल्ला तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. एक, दोन. वर्ग तिसरा अ मधून वैष् वैष्णवी इश वैष्णवी आणि इरा.
मुजरा माझ्या त्या माता जिजाऊला, घडविले जिने त्या शूर शिवबाला.
त्या माता जिजाऊला घडविले जिने त्या शूर शिवबा, साक्षात होती ती आई भवानी.
साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी.
जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी, मराठी मातीत त्याने केला गणी गनिमी गावा.
मराठी मातीत त्याने केला
तो एकच होता माझा जिजाऊचा छावा.
जिजाऊचा छावा. घडले स्वराज्य आशीर्वादाने, सह्याद्री लागला मोठ्या स्वाभिमानाने.
घडले स्वराज्य जिच्या आशीर्वादाने, सह्याद्री पा पाहू लागला मोठ्या स्वाभिमानाने. धन्य धन्य ती जिजाऊ माता.
धन्य धन्य ती जिजाऊ माता. धन्यवाद. Clap clap. वर्ग सहावा अ मधून सुमन. छत्रपती शिवाजी महाराज महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्या त्यांच्या वडिलांचे नाव thank you. वर्ग चौथा मधून पूजा. वर्ग चौथा अ मधून पूजा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे आदिलशहाजी दरबारात सरदार होते. जिज जिजाऊ मासाहेबांनी बालपणापासून त्यांना राम, कृष्णा, अर्जुन, रामायण, महाभारत यांचा पराक्रमाच्या गोष्टी सांगून या विचाराचे बालकूट पाजवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. Clap clap. वर्ग दुसरा मधून शिवतेज विनोद चव्हाण.
धर्म जात नाही बाळगला, जपली त्याने नाती. हिंदवी स्वराज्य स्थापन केले, घेऊन मावळे हाती. साऱ्या जगभर साजरी होते त्या शिवबांची जयंती. साऱ्या जगभर साजरी होते त्या राजांची जयंती. लाखात माझा राजा ठावा, रचत होता गमिनी कावा. दुश्मनांची सार लावून वाट, लढले मावळे सारे एक साथ. शत्रूला हरवून केली राजाने पावन मराठी माती.
शत्रूला हरवून केली राजाने पावन मराठी माती. सारे जगभर साजरी ते माझ्या शिवबांची जयंती. सारे जगभर साजरी होते मा राजांची जयंती. इतिहासाच्या पानापानावर माझ्या राजाचं नाव सारगड किल्ल्यावर. इतिहासाच्या पानापानावर माझ्या राजाचं नाव सारगड किल्ल्यावर. वाघ जन्माला आला शिवनेरीवर, सोडिले प्राण राजाने रायगडावर, सोडिले प्राण राजाने रायगडावर. स्वराज्य स्थापन केले राजाने घेऊन तलवार हाती. सारे जगभर साजरी होते त्या शिवबांची जयंती. सारे जगभर साजरी होते मान राजांची जयंती. धर्म जात नाही बाळगला, जपली त्याने नाती. हिंदवी स्वराज्य स्थापन केले घेऊन मावळे हाती. साऱ्या जगभर साजरी होते मान शिवबांची जयंती. साऱ्या जगभर साजरी होते माझ्या राजची जयंती. जय शिवराय, जय जिजाऊ. इयत्ता सहावी मधून साक्षी घेऊन येत आहे शिवगर्जना.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजास्पती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित ज्ञालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र परंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शस्त्रीय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you.